इंदोरीकर महाराज वादाच्या भोवऱ्यात. शहानपणाचे धडे देणाऱ्या इंदुरीकरांचा उपदेश वेगळा आणि वागणं वेगळं. बुडाखाली अंधार म्हणतात तो हाच का?
निवृत्ती महाराज जसे उपदेश करतात तसे जर वागले असते तर कालच्या साखरपुड्यामध्ये एवढा खर्च झाला नसता.
उपदेशात साधेपणाचा गोडवा, पण वास्तवात मात्र थाटामाटाचा झगमगाट. आता तुम्हाला ह्या एकाच ओळीतून समजलं असेल की मी कोणत्या विषयावरती बोलते, कारण मंडळी दुसऱ्यांना सल्ला देणारे प्रसिद्ध कीर्तनकार निवृत्ती महाराज इंदुरीकर आता स्वतःच्या चर्चेच्या केंद्रस्थानी आहेत. होय, इंदोरीकर महाराज जे कीर्तनातून लोकांना सांगतात लग्न साखरपुडा साधेपणाने ठेवा, दिखावा नको, मात्र तेच महाराज आपल्या लेकीच्या साखरपुड्याला लाखोंचा खर्च करू काय पाहतायत, हाच प्रश्न आता सगळ्यांना पडलाय. तर मंडळी, आज आपण हेच पाहणार आहोत या साखरपुड्याच्या उधळपट्टीच्या मागचं सत्य, महाराजांचं स्पष्टीकरण आणि लोकांचा राग. नमस्कार मंडळी, मी पूनम News Uncut मध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. एकेकाळी गावोगावी फिरून कीर्तनातून साधेपणाचा संदेश देणारे, लोकांना जीवनाचं तत्वज्ञान सांगणारे आणि उधळपट्टी करू नका, साधं जगणंच जगायचं असा उपदेश देणारे प्रसिद्ध कीर्तनकार निवृत्ती महाराज इंदुरीकर यांची लेक ज्ञानेश्वरी आणि जावई साहिल यांचा साखरपुडा नुकताच अहिल्यानगर जिल्ह्यातील संगमनेरच्या वसंत लॉन्स या भव्य जागेवर पार पडलाय. पण तो साखरपुडा साधा नव्हता बरं का. थाट माट आणि झगमगाटाने नटलेला हा सोहळा आता संपूर्ण महाराष्ट्रात चर्चेचा विषय ठरलाय. तर याच कार्यक्रमात हजारोंच्या संख्येने पाहुणे, राजकीय नेते आणि भक्तही उपस्थित होते. तर सजावट, लाइटिंग आणि जेवणाच्या व्यवस्थेमध्ये झालेला खर्च पाहून लोक थक्क झाले. कारण या साखरपुड्याचे फोटो आणि व्हिडिओज जसे समोर येताच सोशल मीडियावर संतप्त प्रतिक्रिया उमटू लागल्या. अनेकांनी तर त्यांच्या जुन्या कीर्तनाचे क्लिप शेअर करून लिहिलंय की साधेपणाचं सांगणारे महाराज आता स्वतःच खर्चाच्या झगमगाटात का? तर दुसरीकडे या पार्श्वभूमीवर मुंबई डबेवाला संघटनेचे अध्यक्ष सुभाष तळेकर यांनीही तीव्र टीका केली आहे की इंदोरीकर महाराज कीर्तनातून लोकांना नेहमी सांगतात की मुलांची लग्न व साखरपुडे साध्या पद्धतीने करा, कर्ज काढू नका, अनठाई खर्च करू नका. पण त्यांनी स्वतः जर अशा थाटामाटात साखरपुडा केला तर ते समाजासमोर चुकीचा संदेश देणार आहेत. बोले तैसा चाले त्यांची वंदावी पाऊले या म्हणीप्रमाणे वागले असते तर त्यांनी खऱ्या अर्थाने आदर्श निर्माण केला असता.
साखरपुड्यात एवढा खर्च झाला असेल तर लग्न समारंभात नक्कीच करोडो रुपयांची उधळपट्टी होईल अशी टीका तळेकर यांनी केली आहे. मात्र काही भक्त महाराजांच्या बाजूनेही बोलताना दिसत आहेत की महाराजांनी काही चुकीचं केलं नाही, त्यांनी आपल्या कन्येचा साखरपुडा केला, त्यात चुकीचं काय? मात्र तरीही टीकेचा वादळ शांत झालं दिसत नाहीये. मात्र मंडळी, लोकांच्या या सगळ्या प्रतिक्रियेनंतर वाद वाढताच इंदुरीकर महाराजांनी स्वतः पुढे येऊन स्पष्टीकरण देत म्हटलंय की हा साखरपुडा सोहळा उधळपट्टीसाठी नव्हता, तर बदल दाखवण्यासाठी होता. त्यांनी सांगितलंय की कार्यक्रमात कुणाचाही सत्कार केला गेला नाही, सगळ्यांनी जमिनीवर बसूनच जेवण घेतलंय आणि जेवण पूर्णपणे महाराष्ट्रीयन ठेवण्यात आलं. मात्र माझ्यावर लोकांची तक्रार आहे की कीर्तनात मी नेहमी सांगतो लग्न साधे करा, साधे करा, मग या साखरपुड्यात एवढा खर्च का? याचं उत्तर हेच आहे की हा खर्च तुम्हाला दाखवण्यासाठी केला, तुम्हाला हे सिद्ध करण्यासाठी की आपण बदल घडवू शकतो, बदलाची ताकद आपल्यातच आहे, असं मत इंदुरीकरांनी स्पष्ट केलंय. पण समाजाचा प्रश्न वेगळा आहे की तुम्ही स्वतः सांगता साधं राहा आणि मग लाखोंचा खर्च का? हा विरोधाभास लोकांच्या मनातून मिटलेला नाहीये. मंडळी, शेवट एवढंच सांगेल की साधेपणा शिकवणारा माणूस जर थाटात राहिला तर लोकांना धक्का बसतोच, कारण जनता उपदेश ऐकत असतो पण कृतीवर मात्र लक्ष ठेवत असतो. इंदुरीकर महाराजांचं कीर्तन, त्यांचं वाक्यपटुत्व आणि सामाजिक योगदान नाकारता येणार नाही, पण या साखरपुड्याने त्यांच्या प्रतिमेला प्रश्नचिन्ह उभं केलंय. हा वाद थांबेल की नाही, का आणखी वाढेल, का लोक त्यांना माफ करतील की प्रश्न विचारत राहतील, हे पुढच्या काही दिवसात नक्की स्पष्ट होईल. पण मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, इंदुरीकर महाराजांनी खरंच उधळपट्टी केली आहे का, की समाज चुकीच्या नजरेतून त्यांना पाहतोय? यावरती तुमचं काय मत आहे आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.